देश, धर्म, संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी, या देशाला गुलाम पुन्हा बनण्या बनू देण्यासाठी त्यांचे प्रयत्न नसावे असावेत करे, कारण देश गुलाम असला तर आपण गुलामीचे चटके सोम सोसले. शेतकऱ्यांचं कसं भलं होईल, शेतकरी कसा सुखी होईल, हा विचार राष्ट्रसंतांनी त्यांच्या ग्रामगीतेमधून केला आहे केला आहे आणि ही ग्रामगीतासुद्धा त्यांना अर्पण केली आहे, शेतकऱ्याला अर्पण केली आहे. आणि स्वतंत्र राष्ट्र राहिल्या राहण्याकरता प्रत्येकांना आता शिपाई म्हणजे काही बंदूक घेऊन, खिशात बंदूक घेऊन राहायचं आहे असातला भाग नाही आहे.
अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळचे सरचिटणीस जनार्दन पंत बोथे गुरुजी आपल्यासोबत आहेत. नुकत्याच जाहीर झालेल्या भारतातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार यादीमध्ये अमरावती जिल्ह्यात अजून एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील मोझरी या ठिकाणचे जनार्दन पंत गुरुजी आहेत. त्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. गुरुजी, आपल्याला पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे, काय सांगाल याबद्दल?
धन्यवाद. <clears throat> मी तर अभिनंदन करेल शासनाचं की अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे पस्तीसमध्ये स्थापन केलेली ही संस्था आहे देश आणि धर्माकरता, आणि ज्यामध्ये हजारो स्वयंसेवक, प्रचारक, मार्गदर्शक हे सगळं काम करतात. हा पुरस्कार त्यांना मी समर्पित करतो, अर्थात त्यांचा हा पुरस्कार आहे असं मी समजतो. आणि हा पुरस्कार वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या चरणी मी मनोमन अर्पण केलेला आहे. पुरस्कार <clears throat> ची व्याप्ती फार मोठी आहे आणि कार्य फार मोठं आहे, संस्थेचं कार्यही फार मोठं आहे, राष्ट्रसंतांचं कार्यही खूप मोठं आहे. याबाबत सांगायचं झालं तर त्यांच्या धर राष्ट्र आणि धर्म, हा राष्ट्रधर्म आपली भारतीय संस्कृती जतन करण्याच्यासाठी खेड्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचं कसं भलं होईल, शेतकरी कसा सुखी होईल, हा विचार राष्ट्रसंतांनी त्यांच्या ग्रामगीतेमधून केला आहे केला आहे आणि ही ग्रामगीतासुद्धा त्यांना अर्पण केली आहे, शेतकऱ्याला अर्पण केली आहे. पुष्कळ विचार झाला होता की आईला करावं, वडिलांना करावं, गुरुला करावं, परंतु महाराजांनी सर्वांना विचारल्यानंतर आपला निर्णय घेतला की मला या देशाचा शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्याला अर्पण करायची आहे आणि त्याप्रमाणे ती ग्रामगीता शेतकऱ्यांना अर्पण केली गेली. हा पुरस्कार खरं म्हणे खरं म्हणजे अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या विचाराचा हा पुरस्कार आहे, ते विचारांनी जगणाऱ्यांचा पुरस्कार आहे आणि तो पुरस्कार आम्हाला म्हणजे नावाने जरी माझ्या असला तरी तो सर्वांचा आहे पुरस्कार असं मी समजतो.
गुरुजी, एकंदरीत आपण
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सोबत काम करताना एक असा आनंद होता की ते त्यांनी परंपरेची साधूपणा नाही दाखवला. म्हणजे म्हणजे जसं गादीवर बसण्याची परंपरा जी साधू समाजाची असते, साधूंची असते, मठाची असते, ती परंपरा त्यांनी लावली नाही. आणि त्यांनी एक निवडून येणं, एक पारदर्शक आदर्श अशी सम हे लावली पद्धती की तीन वर्षांनी गड्या तुम्ही आपचे तुमचे सेवक जेवढे आहेत ते तुम्हाला की तुम्ही योग्य माणसाला ते निवडून ते तीन वर्षापर्यंत कारभार करतात, कार्यभार करतात या संस्थेचा. तर ही संस्था एक विविध विधायक कार्याच्या दृष्टीनं आणि धार्मिक आध्यात्मिक दृष्टीनंसुद्धा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा तुम्ही विचार केला की त्यांचं ध्यान कसं असेल बुवा, म्हणजे एक खूप कठीण परिस्थिती आहे. हे पहिलं म्हटलं त्यांनी माणसाला बुद्धी आहे पण सद्बुद्धी नाही आहे. हे जग निर्माण करण्याची क्षमता माणूस बुद्धीच्याद्वारे करू शकतो. आज कुठे कुठे काय काय निर्माण करून याची क्षमताही त्यांच्यामध्ये आहे, परंतु सद्बुद्धी त्याच्यामध्ये येईल असं सांगता येत नाही. कारण हा सं संशोधनाचा विषय आहे आणि हा साधनेचा विषय आहे. ती साधना परंपरा चिंतनामध्ये जी परमेश्वराचं कुठंतरी दैवत किंवा आपल्याला कुठेतरी आपल्यामध्ये कमी आहे ही मागण्याची, निसर्गाला आपण माग मागतो ते ते मागणं करण्याची प्रवृत्ती जी आहे ते या ध्यानामधून येत असते. तर <clears throat> या संस्थेने फार मोठं काम आपत्कालीन आहे. जवळपास वीस पंचवीस हजार शाखा आहेत आणि त्या शाखेमधून ठिकठिकाणी गावोगावी श्री गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना राष्ट्रसंतांनी अर्थात इतर नं त्यांच्या गेल्यानंतरही ते कार्य तसंच सुरू आहे. युवा पिढीनं तर एवढं सांगेन की त्यांनी निर्व्यसनी राहावं आणि देश धर्म संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी या देशाला गुलाम पुन्हा बनण्या बनू देण्यासाठी त्यांचे प्रयत्न नसावे असावेत करी कारण देश गुलाम असला तर आपण गुलामीचे चटके सोम सोमले तुम्हाला जरी आम्हाला जरी नाही वा मा चटके लागले तरी पूर्वीच्या मंडळींना ज्यांनी आपलं रा राष्ट्र ब रा हे काय म्हणतात त्याला स्वतंत्र करण्यासाठी जे लढले वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे हजारो जीवांनी या राष्ट्राकरता राष्ट्र सु सुसुरक्षित होण्यासाठी सुरक्षित होण्यासाठी राष्ट्र हे त्याला म्हणता येईल हे उज्ज्वल होण्यासाठी आपले प्राण त्यांनी अर्पण केले. आणि <clears throat> त्यावेळेला आपण पारतंत्र्यात होतो आणि स्वतंत्र मिळण्यासाठी त्यांनी हजारो मंडळींनी आपले प्राण अर्पण केले. तर हे राष्ट्रनिर्मितीचे काम केल्यानंतर आज जे राष्ट्र आपलं स सु सुजलाम सुफलाम आपल्याला दिसतं आहे ते अशाच पद्धतीचं सर्व अर्थाने सर्व युक्तीने सज्ज असं एक राष्ट्र आपल्यासमोर दिसतं आहे. ही याची आणखीन व्याप्ती कशी वाढेल आणि हा देश स्वतंत्र कसा राहील काय आमचं, कारण पारतंत्र्य व्हायला वेळ वेळ लागणार नाही. एखाद्या देशाने आपलं तेल बंद करून दिलं, धान्य बंद केलं म्हणजे आपण पराधीन होऊ का, स्वावलंबी राहणार नाही का, परावलंबी होऊ काय, हा विषय सुद्धा माणसाला, या तरुणांना सर्वांना ठेवला पाहिजे की उद्या एखाद्या बाहेर भारताला एखादी वस्तू दुसऱ्या देशाने नाही पुरवली तर आपण उपाशी राहू काय, हा विचार देशासमोर करणं हा सर्वांचंच कार्य आहे. म्हणून महाराज म्हणतात की सारा भारत रे शिपाई शत्रू को दशाने. आणि स्वतंत्र राष्ट्र राहिल्या राहण्याकरता प्रत्येकांना आता शिपाई म्हणजे काही बंदूक घेऊन खिशात बंदूक घेऊन राहायचं आहे असातला भाग नाही आहे. शत्रू आपल्या ना घरामध्येच असतात आणि हे शत्रू जेव्हा आपले वार करतात त्यावेळेला देश पार पा पांगुळा होतो आणि मग राष्ट्र नि निर्मितीच्या दृष्टीनं फार अडचणी पडत असतात. म्हणून राष्ट्र जगवण्यासाठी या तरुणांनी राष्ट्राची संकल्पना डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे, निर्व्यसनी राहायला पाहिजे, या देशाचं सुजलाम सुफलाम करण्यासाठी मदत केली पाहिजे शासनाला आणि सर्वार्थाने आपण आपला देश याचा स्वाभिमान सर्वांनाच पाहिजे असतो.
चांगला संदेश युवा पिढीला दिला आहे. NavaRashtra न्यूजकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा गुरुजी. विक्रम ढोके, NavaRashtra न्यूज, अमरावती.